कधी काळी निसर्गाच्या कुशीत माणूस आणि प्राणी सुखाने नांदत होते. जंगल फुलायचं, नद्या गात राहायच्या आणि आकाश मोकळं असायचं. पण मग एक नवीन शोध झाला, तो म्हणजे प्लास्टिकचा शोध. या शोधाच्या नादात आपण विसरलो की हे सुविधेचं साधन एक दिवस आपलं अस्तित्वच गिळंकृत करेल. आज पृथ्वीवरती दरवर्षी 30 कोटी टनाहून अधिक प्लास्टिक तयार केलं जातं. त्यातील अर्ध्याहून अधिक प्लास्टिक वापरलं जातं फक्त एकदाच. आज हेच प्लास्टिक आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक झाला आहे. आज आपण आपल्या जीवनावश्यक गोष्टींमध्ये सर्रास प्लास्टिकचा वापर करतो. त्यामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या असतील, बॉटल असतील किंवा घरातील काही वस्तू असतील, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक गोष्टी असतील, अशा गोष्टींमध्ये आपण प्लास्टिकचा वापर करतो. या प्लास्टिकचा वापर संपला की ते आपण इतरत्र टाकून देतो. आज सध्याच्या घडीला 1 बिलियन ते 5 बिलियन मेट्रिक टनापर्यंत प्लास्टिकचा कचरा हा आपल्या पृथ्वीवरती साठला जातो. आज निसर्गामध्ये प्रति सेकंदाला 1,500 ते 2,000 पिशव्या किंवा बाटल्या इतरत्र फेकल्या जातात. मग ते टाकून दिलेलं प्लास्टिक जातं कुठं? ते जातं समुद्रात, ते जातं नद्यांमध्ये, ते जातं जमिनीमध्ये आणि शेवट आपल्याही शरीरात. आज याच प्लास्टिकमुळे नद्यांची गटारं होत चालली आहेत, पाण्याची मुरण्याची क्षमता कमी झाली आहे, जमीन नापीक आणि बंजर होत चालली आहे. प्लास्टिकचा कचरा जाळल्यामुळे निघणाऱ्या धुरापासून वायू प्रदूषणामध्ये वाढ झाली आहे. प्लास्टिक तर आपण तयार केलं, त्याचा वापरही करतोय, पण तेच प्लास्टिक आता आपल्या गळ्याचा फास बनत चालला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्लास्टिक हे वर्षानुवर्ष तसंच जमिनीमध्ये न कुजता राहू शकतं. हे प्लास्टिक फक्त माणसालाच नाही तर निष्पाप प्राण्यांनाही ठार करतंय. जसं की पाण्यामध्ये राहणारे प्राणी, पशुपक्षी, गाईगुरे, त्यांना वाटतं ते अन्न आहे, पण तो आहे साक्षात मृत्यू. आज याच प्लास्टिकमुळे 1 बिलियन ते 1.5 बिलियन समुद्री जीव तसेच जमिनीवरती राहणारे जीव या प्लास्टिकमुळे मृत्युमुखी पडतात. याच कचऱ्याच्या डेपोवरील कचरा खाल्ल्याने जवळजवळ भारत देशामध्ये प्रतिवर्षी 30 ते 40 हजार गाई, म्हशी तसेच शेळ्या मृत्युमुखी पडतात. हा धोका फक्त पशुपक्ष्यांपुरता सीमित नसून तो मनुष्यास देखील आहे. आज एकटा भारत देश हा कॅन्सरचं कॅपिटल बनत चालला आहे आणि त्याचबरोबर प्लास्टिकच्या प्रदूषणाचं देखील. याच प्लास्टिकमुळे मनुष्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. 30 ते 35% कॅन्सर हे प्लास्टिकच्या अतिवापरामुळे होत आहेत. या टक्क्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. एवढा सगळा विध्वंस डोळ्यासमोर असताना आणि होत असताना आपण डोळे झाकून गप्प का? आज काही देशांनी भविष्यात होणारा विध्वंस पाहून त्यांच्या देशामध्ये बदल घडवला आहे. त्यामध्ये Estonia, Finland, Germany, UK, Sweden, Norway, Australia, Switzerland, Denmark, Bhutan, Japan. आज यांचा देश प्लास्टिक प्रदूषणापासून कोसो दूर आहे. परंतु या यादीमध्ये भारताचं नाव कुठेच दिसत नाही.
का हो, भारताचं नाव आपण जगाच्या पटलावर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उज्ज्वल केलं, या स्वच्छतेच्या बाबतीतच आपण पाठीमागे का? चला, आपण ठरवलं तर नक्की बदल घडू शकतो. फक्त हा नाही तो नाही, तर तुम्ही आम्ही सगळेच बदल करू शकतो. आपणच आहोत या सृष्टीचे रक्षण करते. एक निर्णय आपलं भविष्य बदलू शकतो. चला जागृत होऊया आणि आपलं फलटण स्वच्छ आणि सुंदर ठेवूया. प्लास्टिकवरती मात करूया. आपल्याला इकडे तिकडे प्लास्टिकच्या बॉटल किंवा प्लास्टिकच्या पिशव्या असतील किंवा अन्नपदार्थांचे रॅपर असतील किंवा काही इलेक्ट्रॉनिक गोष्टींचे तुटलेले भाग असतील, कोणत्याही प्लास्टिकचा कचरा असेल तर तो आपण प्लास्टिकच्या वर्गीकरण करून केलेल्या कचरा कुंडीमध्ये टाकला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, प्लास्टिकचा पुनर्वापर देखील होऊ शकतो. जे प्लास्टिक चांगल्या पद्धतीनं बनवलेलं असतं त्याचा आपण पुनर्वापर देखील करू शकतो, परंतु जे प्लास्टिक चुकीच्या पद्धतीनं बनवलं आहे त्याचा वापर आपण करू शकत नाही. चांगलं प्लास्टिक हे आपण बांधकाम, इंधन, कला, अगदी रस्ते बनवण्यासाठीही त्याचा वापर करू शकतो. म्हणून प्लास्टिकचा कचरा हा आपण प्लास्टिक गोळा करण्याच्या कचरापेटीतच टाकला पाहिजे. आपण त्या कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावली पाहिजे. Govind Foundation हे नेहमी पर्यावरणपूरक आणि शाश्वत दुग्ध व्यवसाय व शाश्वत शेती याचा विचार करत आला आहे आणि आता खरी गरज आहे ती म्हणजे या प्लास्टिक प्रदूषणावरती काम करण्याची. म्हणूनच Govind Foundation आपल्याला एक निवेदन करू इच्छिते. आपल्या फलटण शहरातील दिसणारा प्लास्टिकचा कचरा हा आपण कचरापेटीमध्ये टाकूया. कमीत कमी प्लास्टिकचा वापर करूया. आपण हा कचरापेटीमध्ये टाकलेला कचरा Govind Foundation संकलित करून त्याला रिसायकल करेल आणि त्याचा पुनर्वापर करेल. चला, एक पाऊल आपल्या स्वच्छ आणि सुंदर भविष्याकडे टाकूया. चला, प्लास्टिक मुक्त आपलं फलटण करूया. आपलं आणि आपल्या फलटणचं आणि देशाचं भविष्य हे स्वच्छ आणि सुंदर करूया. Govind Foundation जनहितार्थ जारी. प्लास्टिक प्रदूषणावरती मात करणं ही आता आपलीच जबाबदारी. धन्यवाद.